इचलकरंजी बातमीपत्रात आपले स्वागत. पाहुयात सविस्तर वृत्तांत. अनेक वर्षापासून रखडलेल्या महासत्ता चौक रुंदीकरणाच्या प्रश्नावर शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या आक्रमक आंदोलनामुळे प्रशासनाला अतिक्रमण काढण्याचा मुहूर्त मिळाला. इचलकरंजी महानगरपालिकेचे प्रशासन अधिकारी तथा आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी स्वतः अतिक्रमणस्थळी धाव घेऊन अतिक्रमण हटविण्याची कारवाई गतिमान केली. प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्तात जेसीबीचा वापर करून अतिक्रमण हटवण्याची कारवाई सुरू झाल्याने अतिक्रमणधारक मवाळले आणि कोणत्याही वादाशिवाय अतिक्रमणधारकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेण्यासाठी पुढाकार घेतला. इचलकरंजी महानगरपालिका हद्दीतील राजवाडा चौक ते सांगली रोडवरील महासत्ता चौक परिसरात शाळेच्या वेळेत मोठ्या प्रमाणात वाहनधारकांची गर्दी होऊन ट्रॅफिक जाम होते. अनेक वेळा या ठिकाणी छोटे मोठे अपघात झाले असून अपघातात एका शाळकरी मुलीचा मृत्यूही झाला आहे. त्यामुळे या चौकातील अतिक्रमण काढून चौक रुंदीकरण करण्याची मागणी लोकप्रतिनिधी नागरिकांकडून सातत्याने होत होती. काही मिळकतधारकांची जागा महापालिकेच्या रस्ता आराखड्यात येत असल्याने त्यांना ही जागा रिकामी करून देण्यासाठी भरपाई देऊन जागा सोडण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न देखील होत होते. त्याचबरोबर पानटपरी, चहाचे कॅन्टीन, टायरचे दुकान, मटक्याचे खोके यासह खाद्यपदार्थांच्या गाड्यांनी अनधिकृत अतिक्रमणे वाढवली होती. त्यामुळे रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न रखडला होता. या अतिक्रमणामुळे रस्त्यावर वाहन कोंडी होऊन प्रशासनाची दमछाक होत होती. तत्कालीन इचलकरंजी नगरपालिका आणि नंतर महानगरपालिकेने यासाठी खूप प्रयत्न केले. या भागातील लोकप्रतिनिधी यांच्याकडून वारंवार अतिक्रमण काढण्याची मागणीही झाली. शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी तर गत 10 वर्षापासून सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला होता. तर माजी आरोग्य समिती सभापती संगीता आलासे यांनीही तत्कालीन काउन्सिलमध्ये अतिक्रमण काढण्याबाबत आवाज उठवला. त्याचबरोबर या भागातील सामाजिक कार्यकर्ते राजू आलासे, माजी नगरसेवक संजय केंगार, संजय तेलनाडे, इक्बाल कलावंत, अमर जाधव, संजय बेडक्याळे यांच्यासह राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, वाहनधारक आदींनी याबाबत अतिक्रमण काढून महासत्ता चौक रुंदीकरण होण्याची मागणी केली होती. अखेर महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी मिळकतधारकांशी सुसंवाद साधत योग्य ती भरपाई देऊन इतर अनधिकृत बांधकामे हटवण्यासाठी गतीने प्रयत्न केले. त्याबाबतच्या नोटीसी बजावल्या होत्या. मात्र निर्णय होत नसल्याने अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी सांगली रोड परिसरातील लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक यांना एकत्र घेऊन आज सकाळी आक्रमक आंदोलन केले. लोकप्रतिनिधी नागरिकांच्या आक्रमक भूमिकेमुळे अखेर प्रशासनाला मुहूर्त मिळाला आणि तातडीने महासत्ता चौक अतिक्रमण मुक्त मोहीम कारवाईला सुरुवात केली. दरम्यान अतिक्रमणधारकांनी समजूतदारपणा दाखवला आणि अतिक्रमण स्वतःहून काढून घेण्याची भूमिका घेतली. यावर आयुक्त ओमप्रकाश दिवटे आणि रवींद्र माने यांनी कोणाचेही नुकसान होणार नाही यासाठी प्रशासन, लोकप्रतिनिधी प्रयत्नशील आहेत, त्यामुळे सर्वांनी आपापले साहित्य काढून घ्यावे असे आवाहन केले.
आता लवकरच प्रशासनाकडून रस्ता रुंदीकरणाच्या कामास सुरुवात व्हावी अशी मागणी होत आहे.